वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. गेल्या काही भागामध्ये दर महिन्यामध्ये जी बाळं जन्माला येतात त्यांचा स्वभाव कसा असतो त्याबद्दल आपण माहिती पाहतोय. जर तुमचा जन्म ऑगस्ट महिन्यात जन्माला आला असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप सारे आशीर्वाद. आता ऑगस्टमध्ये जन्मलेलं बाळ कसं असतं हे समजून घ्यायच्या आधी एकतर हा व्हिडिओ तुम्ही शेअर पण करायचा आहे, त्याचबरोबर Anand Pimpalkar Anandi Vastu या नावाचा फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. आणि स्वामी शक्ती हे गाणं आपल्या चॅनलवरती आलेलं आहे, ते जरूर पहा, त्यात मी भूमिका केली, तुम्हाला आवडते का मला सांगा. आता आपण पाहूयात ऑगस्टमधले जन्मलेले लोक कसे असतात. ऑगस्टमध्ये जन्मलेल्या लोकांना माहिती असतं की त्यांच्यामध्ये जी क्षमता आहे ती खूप पॉवरफुल आहे आणि स्वतःवरती विश्वास ठेवून आत्मविश्वासाने राहणारे जर कोणते लोक असतील तर ते तुम्ही ऑगस्टमधले लोक आहात. एखादी गुप्त गोष्ट तुमच्या हृदयापर्यंत कोणी पोचवली तर ती तेवढ्याच गुप्तपणे ठेवण्याचं काम तुम्ही करता आणि बरीचशी कामं तुम्ही चाणाक्ष पद्धतीने पूर्ण करता. त्यामुळं तुमच्या कामाबद्दल कोणतीही तक्रार इतर मंडळी करू शकत नाही. बऱ्याचदा आपल्याला फिरण्याची खूप आवड असते, लोकांना भेटण्याची आवड असते, पुढारपण करण्याची आवड असते, प्रामाणिकपणा तुमच्यामध्ये भरभरून असतो. तुम्हाला जे काही बोलायचं असतं ते तुम्ही स्पष्टपणे बोलता, तुम्हाला जे काही करायचं असतं ते तुम्ही स्पष्टपणे करता, तुम्ही तुमचं मत सरळ ठेवता. ऑगस्टमध्ये जन्मालेले आलेले जे लोक असतात ते व्यावसायिक जीवनामध्ये याच गुणांमुळे यशस्वी होतात. मात्र ऑगस्टमध्ये जन्मलेल्या लोकांना इगो जरा जास्ती असतो. नेतृत्व हा त्यांचा गुण आहे, तुमचा गुण आहे. तुमच्या आत्मविश्वासामुळे तुम्हाला व्यावसायिक जीवनामध्ये प्रगतीची संधी मिळते आणि तुम्ही यशस्वी होता. ऑगस्टमध्ये तुमचा जन्म झाला असेल तर तुम्ही फारसे निगेटिव्ह नसता, सतत सकारात्मक विचार करता. आपल्यातल्या कर्तृत्वाला जाणून घेऊन ताकदीनं उभं राहणं हे तुम्हाला माहिती असतं. आणि इतर व्यक्ती ज्या तुम्हाला ट्रोल करतात किंवा तुम्हाला निगेटिव्ह वाटतात त्या तुम्हाला आवडत नाही, मात्र तुम्ही त्यांच्यासाठी चांगलं काम करण्यासाठी निश्चित पुढे येता. त्याचबरोबर समाजामध्ये चांगलं काम करण्यासाठी तुमचा प्रयत्न असतो, पण एक मात्र आहे की चांगलं काम तुम्ही केलं तर तुमची प्रशंसा व्हावी असं तुम्हाला नेहमी वाटतं आणि त्यामुळे जर प्रशंसा झाली नाही तर कदाचित वाईट देखील वाटतं. इतरांकडून वाहवा मिळाली मिळावी, आपल्या कामाचं कौतुक व्हावं असं देखील आपल्याला वाटतं. आपण दिसायला सुंदर आहात, आकर्षक आहात, तडफदार आहात, यात काही दुमतच नाही. आपण कधी कधी मन मोकळे नसता, स्पष्ट वक्ते जरी असता तरी बऱ्याच गोष्टी मनामध्ये ठेवता. त्यामुळं कधी कधी आपल्याला आपल्या दिसण्याचा, वागण्याचा, आपल्या पैशाचा, आपल्या ज्या काही गोष्टी तुमच्याकडे आहेत जे इतरांपेक्षा जास्ती आहेत असं तुम्हाला वाटतं, त्यांचा गर्व हा होतो. त्यामुळं आपण थोडंसं गर्वाच्या बाजूनी थोडंसं लांब राहायला हवं, थोडं इगो कमी करायला पाहिजे ऑगस्टमधल्या मंडळींनी.
आपण बरीचशी मंडळी ऑगस्टमध्ये जन्माला आलेली बहुतांशी मंडळी ही मितभाषी असतात, म्हणजे फार कमी बोलतात आणि बोललं तर स्पष्ट बोलतात. प्रेमाच्या बाबतीत मात्र बेजबाबदार असतात. त्यामुळं एकाच व्यक्तीबरोबर या व्यक्ती फार कमी वेळ टिकतात. तसं तर या व्यक्ती ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्याबाबत यांना अभिमान असतो. तो अभिमान तेव्हा अधिक वाढतो जेव्हा त्यांचा जोडीदार नेहमी त्यांना साथ द्यायला तयार असतो. या ऑगस्टमध्ये जन्मलेल्या व्यक्तींना स्वतःवरती कोणी दबाव टाकलेला मात्र अजिबात आवडत नाही. आपल्या मनाच्या मर्जीप्रमाणे वागणं आपल्याला आवडतं. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे लोकांकडून कामं देखील करून घेऊ शकता, पण इतर लोक त्यांच्या मनाप्रमाणे काम तुमच्याकडनं करून घेऊ शकत नाही. जर तुम्हाला वाटलं तरच तुम्ही ते काम करता, अन्यथा तुम्ही ते करत नाही. याच स्वभावामुळे बऱ्याचदा चांगलं होत असलं तरी नुकसान होण्याची देखील शक्यता असते. या व्यक्तींना प्रत्येक वेळी प्रशंसा ऐकायला आवडते, त्यामुळे खोटं कौतुक करून तुम्हाला फसवणारे, गंडवणारे लोकसुद्धा भेटतील. तरीचदा बऱ्याचदा ऑगस्टमध्ये जन्मलेल्या व्यक्ती या खूप मोठ्या मोठ्या गप्पा देखील मारतात. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं ऑगस्टमधल्या व्यक्तींना तसं चांगलं जमतं, पण तरीसुद्धा हे काही दुर्गुण देखील असतात. त्यामुळं या व्यक्ती मनाने नाही तर नेहमी डोक्याने निर्णय घेतात. या व्यक्तींच्या जीवनामध्ये चढ उतार असतात. ऑगस्टमध्ये जन्मलेल्या व्यक्ती ह्या कधी हार मानत नाहीत, प्रत्येक संकटावरती मात करतात आणि त्यातून बाहेर पडतात. मला वाटतं ऑगस्टमधल्या व्यक्तींची ही गुणविशेष जर तुम्ही ऑगस्टमध्ये जन्मलेला असाल तर तुमच्यामध्ये अगदी ठासून भरले आहेत. पटलं का तुम्हाला? तुम्हाला पटलंय किंवा तुम्ही तुमची सुंदरशी कमेंट करा की मी सांगितलेलं तुम्हाला पटलं आहे. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा. ऑगस्ट महिना सर्वांना धार्मिकतेचा आनंदाचा जावो ही श्री साईचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत ऑगस्टमध्ये कोणची व्रतवैकल्य आहेत त्याबद्दलची माहिती, मुहूर्ताबद्दलची माहिती.